नमस्कार. ह्या आठ वर्षाचा मृतदेह या ठिकाणी आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तो ठार झाला होता. सकाळी साडे अकरा वाजताची घटना आहे. ती आई तिथं रडते खूप, वडील आहेत आणि बहीण पण आहे. मला त्यांची मुलाखत घेऊशी वाटत नाही, परंतु हे वनमंत्र्यापर्यंत सरकारपर्यंत हा विषय गेला पाहिजे म्हणून मला सुद्धा नाईलाजाने. दादा, तुमचं नाव सांगा.
बाबू नारायण कापरे,
गाव कोणतं?
तालुका रोहा, जिल्हा रायगड.
अच्छा, काय करता तुम्ही तिकडं?
इकडे आम्ही कांदे काढायला आलतो मजुरीने.
किती रुपये रोज मिळतो?
तीनशे रुपये रोजाने.
तीनशे रुपये रोजानी.
हां.
आणि तुम्ही अजून कोण कोण आलो होतं इथं?
इथं आम्ही माझी बहीण, भाऊजी असे स दोन बिराडं आलेलो इकडे आम्ही कामाला रोजाने.
हां, बरं. आणि मुलाचं नाव काय होतं?
रोहि रोहित बाबू कापरे.
कितवीला होता तो?
तिसरीला.
कुठं जायचं शाळेला?
तिकडे गावाकडे जायचं.
मग आता शाळा सोडून तुम्ही इकडं आले याला घेऊन?
हां, मग तिकडे आम्हाला आता रोजगार नाही म्हणून इकडं आम्ही यायचो कामाला. तिकडे आमच्या इकडे भात काढणी झाली का मग कामं नाही ना तिकडे, मग इकडे यायचो आम्ही कांदा लावायला रोज.
हां, बरं. किती दिवसापूर्वी आले होते इथं?
इथं आम्हाला झालं तरी दोन महिने झालं असतील.
बरं, कांदा लागवड खुरपायचे काम करता.
हां.
आणि ह्या दोन महिन्यापासून शाळेत नव्हता?
हो.
गावाला जमीन आहे?
गावाला जमीन आहे, पण ते आमच्या इकडे एक पीक येत ना, भातच फक्त.
भात सोडल्यावर काही नाही.
हां, दिवाळीला भात काढलं का इकडे येतो आम्ही कामाला.
बरं, ही घटना घडली तेव्हा काय झालं? कुठं होता तुम्ही?
का कांदे काढत होतो.
तुमच्या समोर घडलं का हे?
हा.
बरं.
कांदे क- काढत होतो आम्ही ना, तो बसलेला सावलीखाली, येऊन बिबट्याने मागून धरला त्याला, मानाला धरला.
हं. हं. हे सगळ्यात आधी कोणी पाहिलं बिबट्याने धरल्याचं?
बाईने पाहिलं.
तुमच्या पत्नी आहेत का त्या?
हा.
ही तुमची हा मुल मोठा मुलगा का?
नाही, बारीक. हे हा.
ही ही मोठी का? आणि अजून किती मुलं आहेत तुम्हाला? दोघंच काही?
हा, नाही, तीन मुली आहेत, एक मुलगा आहे, हा शेवटचा. तीन मु आहेत मुली.
मग हा शेवटचा मुलगा.
हा. एक हिच्यापेक्षा मोठी आहे आणि एक लहान आहे.
मग ते तुम्ही पा पाणी प्यायला थांबलो होतात ना?
हो.
आणि
पाणी प्यायला बसलेलं, ते बाटली आणायला गेलं, तिला पाठवलं मी बाटली आणायला, पोराला पाणी पाहिजेच, पाणी आण. मग ती पाणी आणायला गेली आणि मी त्याच्या जवळच जात होतो.
तहान यायला लागली होती.
हो.
हां.
मग ते बसलेला, ताई मला पाणी आणतं, मी बोललो तुला बाटली घेऊन ये, मी पण जाते त्याच्याकडेच बसायला थोडीशी. मागणं येऊन मी जाता जाता वडत घेतला, मग त्याच्या पाठीवर दगडी घेऊन गेलो मी, पायाला धरून वळतो आणि वाघ तिकडं वळतं. सोडवला मी त्याला कसा पण, पण नाही वाचला.
मग त्याच्या पाठीवर गेलो मी, वाघाच्या उडी टाकली. असं चरीत पाडलेला त्याला खाली ना, तो ओढतच घेतला. मी त्याच्या पोरावर उडी टाकली तरी पण ओढतच घेतला त्यांनी आतमध्ये. पाठीवर गेलो, दगडी बिगडी टाकली, तेव्हा पायाला धरून असा हिसकला मी, तेव्हा त्याला सोडवून उचलून आणलं बाहेर. आणि त्या माणसाने लगेच इथं आणलं, तिथंच हलवत नव्हता. जाम पकडला त्याने इकडनं पण आणि इकडनं पण.
तुम्ही उडत होते पा पायाला धरून, तो तिकडून बिबट्या तिकडून पकडत होता.
हो, तो तिकडं ओढतो आणि मी इकडं ओढतो, तरी पण सोडला नाही. हातात नाही हिसकून पुढे घेतला माझ्या, तर मी दगडी अशा फेकल्या, हातात घेतलेल्या अशा दगडी धावतच अशी पुढं गेलो, तरी पण त्याला ओढत घेतला आणि मग आता पायाला धरला, मी दगड टाकले तसं सोडला त्याने, असं आतमध्ये ओढून घेतला इकडं मी बाहेर, आणि उचलून बाहेर आणला. माझ्या पाठीवर पण आलता तो. मग तो माणूस आमच्या सोबत होता, तो मालक, तो आमच्या पाठीवर आला ओरडतच, तेव्हा सोडला. मग त्याने ओरडत आम्हाला बाहेर काढला दोघांना पण.
गावाला काही रोजगार नाही.
तिकडे काय ना काम, एकदा भात लावणी झाली का म्हणून आम्ही
मग इथं बिबटे इतके इतके मोठे बिबटे आहेत इथं, तुम्हाला माहित नव्हतं?
तेवढं नाही आम्हाला माहिती. पकडून घेतला असं वाटलं आम्हाला इकडनं. ते पकडून घेतलं ना तर आम्हाला वाटलं इकडं पकडून घेतलं सगळं, म्हणून आम्ही इथं राहायला लागलो, नाही तर आम्ही आलोच नसतो इथं.
पोटासाठी इकडं आले.
हो, पोटासाठी, पोरांच्या पाय पोटासाठी इकडे तिकडे फिरावं लागतं, मग काय करायचं.
असे किती कुटुंब आहेत तुमचे पोटासाठी इकडे फिरतात?
बरेच आहेत इकडं तिकडं लांब लांब जातात ती.
सरकारकडे काय मागणी करा?
सरकारकडे काय मागणी करायची? इकडनं पकडताय तिकडं सोडून देतय, तिकडनं पकडतंय इकडं सोडून द्यायचं. मागून तरी काय मागायचं? आमची पोरं शिकार होतात. आज माझा झालाय, उद्या दुसरं पण होतील, तरी सरकार काही देणार नाही आणि काही बिबट्याला मारून देणार नाही. ते सगळं ते बिबट्या मारून तरी टाकावा त्यांनी, नाही तर आमचं जेवढं पोरं माझी आहे दुसऱ्यांची आहेत ते त्यांनी आणून द्यावं, एवढा करावा. एवढीच मागणी आहे माझी. आज माझा झालाय, उद्या दुसऱ्यांचा पण होऊ शकतं. अशी कितीक झाली तिकडं.
खूप दुर्दैवी अशी घटना आहे आणि बिबट्याची ती गंभीरता लक्षात येते का ती आई पाय धरून ओढत होती आणि बिबट्या मानेला धरून ओढत होता. कसं बसं त्या आईनी हे ओढून ते वाचवलं मुलगा. हे सगळं हे सांडलंय ना, हे सगळं रक्त आहे. सकाळी साडे अकरा वाजता घटना घडली. इकडं हा जो पूर्व जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागात लवकर कांदा लाव लागवड होते आणि त्याची काढणीसाठी ही लोकं आली होती रोहा तालुक्यातून, जो रायगडला आहे तिकडं भात काढल्याच्या नंतर खायला काही नाही आणि आदिवासी गोरगरीब कुटुंब आहे आणि जगण्यासाठी ते इकडं आलेत. आणि आज ज्याच्यासाठी ते जगत होते, कष्ट करत होते, त्या मुलाचाच असा दुर्दैवी अंत झालाय डोळ्यासमोर त्या आईच्या. आठ आठवीला असलेला हा त्या मुलाचं शिक्षण सोडून जगवण्यासाठी स्वतःच्या पोटासाठी इकडपर्यंत आलेत आणि आज अशी परिस्थिती ओढवलेली आहे. आणि मला खूप राग येतो कारण की पाठीमागं एक मंत्रालयामध्ये मीटिंग अरेंज केली, त्यावेळी इथले वळसे पाटील म्हणाले का सातशे पंधराशे बिबट्या वनतारामध्ये सोडायचा निर्णय झाला आहे. आढळराव म्हणाले, वनमंत्री म्हणाले सगळे बिबट्या आम्ही वनतारात नेऊ, परंतु तसं झालं नाही. आणि आज मात्र ही अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्या मुलाचा पूर्णपणे सगळं त्याच्या गळ्यावर दोन तीन ठिकाणी असे इतके गंभीर घाव आहे आणि तो बिबट्या ओढत होता आणि आज ह्या मुलाचा दुर्दैवी अंत झालाय. ही पोरगी आहे त्या भावाच्या यानी, ती नुसती रडते मग धरून, तिचं काही शब्द आहेत तर मला सुद्धा यांचे यांचे प्रश्न सुद्धा मला विचारूशी वाटत नाही त्यांची मनस्थिती पाहून. तर वनमंत्री साहेब जरा भानावर या तुम्ही आणि निर्णय घ्या. तुम्ही शेळ्या इकडं सोडण्यापेक्षा जंगलामध्ये, हे बिबटे जंगलात नाही राहत, हे बिबटे ऊसामध्ये राहतात, हे बिबटे मारून टाका किंवा काही करा, कोणत्या देशाला दान करा, परंतु तुम्ही निर्णय योग्य घ्या. आता बाहेर इतका तांडव चालू आहे आणि माझी अशी विनंती आहे का उ हे शेतमजूर कुटुंब आहे, त्याचा मुलगा मृत्यू झाला म्हणून आपल्या तालुक्याने शांत नाही बसायला पाहिजे आणि पेटून उठायला पाहिजे. तर काय आणखी विचारू याला, आता काय आहे पुढं पुढं काय?
काय सांगू आता पुढं मी? आता माझा काय पोरगा काही वाटणार नाही. बोलून तरी काय फायदा, कुणाला हाक मारायची आणि कुणाकडे बोलायचं? आता कुणाला सांगू तरी का आमचं का पोरगा परत येणार नाही. किती सांगितलं तरी ते इकडनं तिकडं, तिकडनं इकडं सोडता येते. कुठं आम्ही राहायचं तरी कुठं? आणि काय खाऊन राहायचा?
JUNNAR TIMES, Pargaon तर्फे आळे, तालुका जुन्नर.